माझे जे काही फ्रेंड सर्कल आहे नाइंटी पर्सेंट मॅरिड आहे तर जसं ते, निक ते माझं बोलायचं की योगेश या तू लग्न कर लग्नाच्या नंतरच्या खूप वेगळ्या तुझं तुझा सहा महिन्यात विचार करतो जसं जसं मग मला भेटायचे तर दहा मुलां दहा मित्रांपैकी नऊ मित्र म्हणतात की नको रे लग्न नको बस म्हणजे ठीक आहे प्रत्येकाची एक वेग लग्नाची किंवा राहण्याची कॉन्सेप्ट वेगळी व्याख्या वेगळी आहे पण ते करत असताना एक नाजूक नात्यामधन जे काय तुम्ही दूर जाता ते असंच नाजूक नातं नसतं ते त्याच्या पाठीमागे एक भावना असतात पैकी पाच लोकांचाही घटस्फोट न होता ते पुन्हा जर आले सोबत तर आम्ही म्हणाल की आमचा तो जो काही प्रवास आणि जे काही प्रयत्न होतो तो कुठेतरी येईल करेक्ट शारदा फिल्म प्रोडक्शन आणि मंगल अष्ट या सिनेमाच्या संपूर्ण टीमच्या वतीने आज उपस्थित असलेल्या सगळ्या माध्यमांच माध्यमांच्या प्रतिनिधींच मी मनपूर्वक स्वागत करते <laughs> प्रेमाची उलट गोष्ट तेवीस मे रोजी चित्रपटगृहात दाखल होते वीर कुमार शहा यांची निर्मिती असलेला आणि योगेश भोसले यांचं दिग्दर्शन असलेला हा सिनेमा नेमका आपल्याला काय सांगणार आहे आणि यातून आपल्याला काय पाहायला मिळणार आहे याची हलकीशी कल्पना आपल्याला टीजरच्या माध्यमातून तर आलेलीच आहे पण ही हलकीशी कल्पना नको आहे आम्हाला थोडीशी जास्त कल्पना या सिनेमाबद्दल हवी आहे जेणेकरून आम्ही तेवीस मे ला चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा का पाहावा हे आम्हाला कळेल म्हणजेच या सिनेमाचा ट्रेलर आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे आणि आजचा समारंभ हाच आहे मंगलाष्ट रिटर्न्स या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा आणि म्युझिक लॉन्च सोहळा आज इथे संपन्न होणार आहे त्यासाठी पुन्हा एकदा उपस्थित सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते कर खर तर आजच्या कार्यक्रमाला आपल्याला एक प्रमुख उपस्थिती लाभणार होती जी अपेक्षित होती ती म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे सरचिटणीस चित्रपट कर्मचारी संघटना मनसे यांचे अध्यक्ष माननीय अमेय खोपकरजी जे आजच्या आपल्या कार्यक्रमाला अपेक्षित होते परंतु काही कारणास्तव तर त्यांची थोडीशी तब्येत खराब झाल्यामुळे ते आज इथे उपस्थित राहू शकले नाहीयेत पण त्यांनी शुभेच्छा या संपूर्ण पोहोचवलेल्या आहेत मनापासून ते आपल्या सगळ्या सोबत या संपूर्ण टीमच्या सोबत आहेत सो त्यांच्या शुभेच्छांसकट आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया कारण शो मस्ट गो ऑन हे आपल्या इंडस्ट्रीचं ब्रीद वाक्य आहे सो सुरुवात करते सगळ्यात आधी या सिनेमाची मुहूर्त मेज यांच्यामुळे रोगली गेली असं आपण सगळा सांभाळायचं म्हटलं की पाठीशे खंबीर असा निर्माता लागतो तो म्हणजेच या सिनेमाचे निर्माते शारदा फिल्म प्रोडक्शनचे वीर कुमार शहा यांच्यासाठी सोबत करण्यात आला पाहिजे मी सगळ्यांना इथे येण्याची विनंती करते अवघड <laughs> <laughs> काम करून झालेलं आहे सो so, खूप सोपा प्रश्न माझा पहिला तर असा आहे आपण या सिनेसृष्टीमध्ये आहातच पण मला वाटतं हा विषय नेमका याच विषयाला आपण निर्माते म्हणून पाठीशी उभं राहायचं हे कसं ठरवलं कारण ती जर पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलंय की हा विषय खूप वेगळा आहे कारण जोड्या जुळवण्याचं काम बरेच बरेचसे निर्माते करतात बरेचसे दिग्दर्शक करतात पण घटस्फोटाची ही कहाणी चांगली आहे आणि सध्याच्या विषयाला अनुषंगाने आहे की हा विषय फार महत्व होता आजच्या काळामध्ये म्हणजे काय सांगला सर तुम्ही मला ऑनलाईन छोटी सांगितली की अलीकडच्या याच्यामध्ये लोक घटस्फोट काय घेतात लवकर स्वतःची वगैरे आणि हा आपल्याला सेट आपल्याला माध्यमातून लोकांसमोर आणायचा आहे म्हणून ही कल्पना त्यांनी मला सुचवली मग म्हणलं गो हेड करूया सध्याच्या परिस्थितीमध्ये काय होतं घटस्फोट इझिली होतो लग्न होण्यासाठी उशीर लागतो लग्न जर तुम्ही ठरवायला गेला मुलाचा असो ते मुलीचा असो आज वेळ फार लागतो पण घटस्फोट तडका फडकी होतो जे जेणेकरून ह्या गोष्टी कमी हवे आहेत वृत्ती लोकांच्या मध्ये झालेली आहे ती कमी प्रमाणात कमी व्हावी म्हणून पिक्चर ऍक्च्युली काढलेला आहे आता यातून लोकांनी एक चांगलं हे दिलं आम्ही प्रबोधन त्यातनं घडायचं चांगलं आहे ज्यांनी जे घ्यायचं ते खरं तर यातून घेतीलच पण मला वाटतं की अतिशय एंटरटेनिंग माध्यमातून तुम्ही हा मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहात आणखी एक प्रश्न सर मला आपल्याला विचारायचा आहे ते म्हणजे या सिनेमाच्या पूर्ण प्रोसेस मध्ये हे सगळं चित्रीकरण सुरू असताना किंवा याचं पोस्ट सुरू असताना या पूर्ण प्रवासामध्ये काही अडचणी आल्या का किंवा कधी असं वाटलं का, कि का कि, की अरे बापरे त्यानंतर त्या ह्या मुचिंग दोन वर्षांनी चालू झालं कारण मध्यंतरी मग आम्ही एक वन मध्यंतरी पिक्चर केला त्याच्यामुळे डायरेक्ट एवढी बोसलेच होते आणि तो पिक्चर रिलीज झाल्यानंतर मग त्याच्यात अडकलो आम्ही नंतर तो पिक्चर दिला रिटर्न आले तुम्ही म्हणजे मंगल तर करोना नंतर झाला असं पण जसं की आता सरांनी अनेकदा उल्लेख केलेला आहे की या सिनेमाचे दिग्दर्शक या सिनेमाची कथा घेऊन त्यांच्याकडे आले किंवा हा सिनेमा त्यांना करायचा होता सो फार वेळ न घालवता या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले मी यांना स्टेजवर येण्याची विनंती करते जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूया की जस मला यांनी साथ दिली तसेच मला ह्या पिक्चर पूर्ण करण्यामध्ये पूर्ण ते आहे विक्रम आमचे एडिटर अरे विक्रम तर त्यांचे आभारी आहे की आणि हे स्टेजवर मला सांगायला हे होते की खरच म्हणजे हा पिक्चर जेवढा करण्यामध्ये हे केला तेवढा त्यांनी पण मला हे दिली जोदा झाला पाहिजे माझे सिनेमाला विक्रम यांच्यासाठी यानंतर मी मिळते या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले यांच्याकडे आता सरांनी सांगितलं आपण स्वतः अप्रोच झाला होता या सिनेमासाठी मध्ये एक सिनेमा करण्यात आला त्यामुळे थोडासा खंड पडला आणि मग पुन्हा आपण या सिनेमाकडे वळलो सो हा सिनेमा पूर्णत्ताकडे न्यायच हे जे ठरलेलं होतं किंवा ते जे ध्येय होतं त्याबद्दल काय सांगा सर्वात अगोदर या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्चला आलात त्यासाठी मी थँक यू म्हणेल बिकॉज हा प्रवास खूप वेगळा प्रवास आहे एक तर पावसाचा प्रवास सर्व कलाकार म्हणजे सरांचं वय नसताना एवढी धावप तर सगळं आता अगोदर मला असं वाटतं शहा सरांसाठी पाहिजे त्यांच्याशिवाय हा चित्रपट अपूर्ण आहे आणि राहिली गोष्ट फिल्मची हा चित्रपट करणं का गरजेचं होतं चित्रपट करत असताना गोष्ट डोक्यात माझी अशी आली की ही फिल्म होणं यासाठी गरजेचं आहे मुळात मी अनमॅरिड आहे माझे जे काही फ्रेंड सर्कल आहे नाइंटी पर्सेंट मॅरिड आहे तर जसं जसं निक ते मला बोलायचं की योगेश लग्न कर लग्नाच्या नंतरच्या खूप वेगळ्या फिलिंग असतात ठीक आहे अगोदर तुझं पाहतो सहा महिने विचार करतो जसं जसं मग मला भेटायचे तर दहा मुलांना दहा मित्रांपैकी नऊ मित्र म्हणतात की नको रे लग्न नको म्हणजे ठीक आहे प्रत्येकाची एक वेग लग्नाची किंवा राहण्याची कॉन्सेप्ट वेगळी व्याख्या वेगळी आहे पण ते करत असताना एक नाजूक नात्यामधनं जे काय तुम्ही दूर जाता ते असंच नाजूक नातं नसतं ते त्याच्या पाठीमागे एक भावना असतात एवढे इझिली तर या अनुषंगाने पाच लोकांचाही घटस्फोट न होता ते पुन्हा जर आले सोबत तर आम्ही म्हणाल की आमचा तो काही प्रवास आणि जे काही प्रयत्न होतो तो कुठेतरी करेक्ट आणखी एक प्रश्न सुलट प्रेमाची उलट गोष्ट ही गायडलाईन कोणाला सुचली याच्या मागची रंबत काय खरं सांगायचं म्हणजे माझं काम या चित्रपटासाठी एकच सांगता येईल चित्रपट करत असताना मी एक दिग्दर्शक म्हटलं की एक व्यक्ती असतो फक्त त्याला जी काही गोष्ट दाखवतो आपण ते पडद्यावरती समजते काय केली जशी गोष्ट मला ऑन पेपर भेटली जेवण एका रायटरकडने तर मग त्या लेखकाने जे लिहिले दाखवण्याचा मी प्रयत्न केला पण त्यांनाही ही मी सुचवली गोष्ट सांगत असताना ती एक नातं आहे पण नातं दाखवते पण ते नातं कशा पद्धतीने दाखवतोय लग्न तर सगळ्यांच होत पण ते लग्न झाल्यानंतर जो घटस्फोट आहे तो लग्नाच्या पद्धतीने झाला पाहिजे मग ते जेव्हा होणार आहे सुलट प्रेमाची उलट गोष्ट मग ती उलट गोष्ट कुठली ते याच्यामुळे चांगली कशी झाली पाहिजे तर सुलट पद्धतीने तो हा